हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज ना फौजींच्या युनिटमध्ये काहीतरी कार्यक्रम आहे, त्यासाठी माझं नाव आहे, तर मी तिथं चाललो आहे. तर चला मग जाऊया. आणि तिथं काही व्हिडिओ बनवायला मिळणार नाही, जर बनवायला मिळाल तर मी नक्की बनवीन आणि तुमच्याबरोबर शेअर करीन.
मी वा क
चला मग चला ये कुणाल, ये बघ.
Mickey Mouse Mick Mickey Mouse Mickey Mouse Mouse U U U
truck येणार आहे की आपल्याला घ्यायला?
Mouse
बघूया गाडी येईल युनिटची ना.
L No
साजन
no कुठे नो यो नाही
बघा गाडी कधी वाजता येणार आहे?
नहीं पता है मुझे मालूम.
ए
साडे दस हो गए ना.
पळ कुणाल, रुकना मत.
मी मी पण येतो.
अरे पळ ना, मी मला दे. चल चल.
आणि आम्ही ना फौजींच्या युनिटमध्ये गेलो, तिथं फाय फायरिंग कॉम्पिटिशन वगैरे होतं, आम्हाला बघण्यासाठी बोलवलं होतं. छान होता कार्यक्रम, बघितला. पण तिथं मोबाईल वगैरे अलाउड नव्हता, त्यामुळे मी काही शूट घेतलं नाही. पण छान होतं, मुलांना वगैरे छान वाटलं बघण्यासाठी. तिथं फायरिंगचं कॉम्पिटिशन शूट वगैरे करत होती. आणि आता तिथून आलो आम्ही. आणि आज शनिवार आहे, तर आज फौजींचा उपवास आहे. फौजींसाठी इथं मी खिचडी बनवायला लागल्या.
मला पण खिचडी बनवून दे.
आणि इथं हा तुला पण देतो. आणि इथं मी भात लावलाय कुकरमध्ये, आता मी फक्त भातच बनवीन आणि थोडीशी आमटी वगैरे आहे शिल्लक, तीच आमटी खाईन. कारण तिथं नाश्ता वगैरे होता, मुलांनी थोडंफार खाल्ले तर जास्त भूक नाही कुणाला. तर म्हटलं चला हेच आता पटपट बनवते. आणि आता एक वाजला आहे, खूपच वेळ झाला तिथून यायला. पण चला काही हरकत नाही, काय तर नवीन बघायला मिळालं. आणि मुलं मी खूप एक्सायटिंग होतो, काय आहे तिथं छान वाटलं आम्हाला. आणि मस्त मस्त वाटत होतं, छान बघायला वाटलं. आणि पहिल्यांदाच बघितलं त्यामुळे छान वाटत होतं. चला मग आता मी पटपट स्वयंपाक बनवते आणि बोलते नंतर तुमच्याशी. आणि बघा आता तिकडून आलो ना मी, त्याच्यानंतर भांडी वगैरे सगळी घासली आणि फौजींसाठी साबुदाण्याची खिचडी बनवली. त्यांचा शनिवारच होता आणि आम्हाला फक्त भात आणि आमटीच खाल्लं. आता म्हटलं चला बाकीचं आवरूया. आणि कपडे वगैरे तसंच सगळं पडलंय, कारण आता काही होणार नाही, तीन वाजले. आणि आता जर धुयाला बसली तर मी चार साडेचारच वाजणार कपड्यांना. खूप असे कपडे आहेत आणि धुवून पण फायदा नाही, परत तशीच राहतील. आणि ऊन पण चार चारला कमीच होतंय.
तर म्हटलं चला राहून देऊया कपडे, बाकीचं तरी आवरूया. भांडी वगैरे महत्त्वाची आहेत, खूप अशी भांडी होती. आणि अजून घरात खूप असा पसारा पडलाय, खूप म्हणजे खूपच. आणि कुठेतरी जायचं असलं ना तर नवीन कपडे हे ते सगळं म्हणजे पसारा पडतो. आणि मला ना सकाळी जो ड्रेस घातला होता ना त्याच्यावरला जी ओढणी होती ती मिळालीच नाही. त्यासाठी मी खूप अशी बॅगा बिगा सगळं काढली, सगळे कपडे विस्कटले आहेत. तर मला आता सगळे कपडे लावायचे, सगळ्या बॅगा बिगा व्यवस्थित लावायच्या आहेत. कपडे वगैरे तर मी उद्या वगैरे लावीन, पण बॅगा आहेत त्या सगळ्या लावते. आणि शेवटी मला ओढणी काही मिळालीच नाही आणि गाडीनं बाहेर आली होती तर मी दुसऱ्या कलरची ओढणी घेतलो आणि गेलो. त्याला काही हरकत नाही, आता काय करणार. आणि असं म्हणजे आधी माहीत नव्हतं मला, अचानक फौजींचा फोन आला की तुझं नाव आहे आणि तुला गेलंच पाहिजे आहे. त्याच्यानंतर मी घरातली कामं पण नव्हती आवरली, नुसता आमचा नाश्ताच झाला होता. मग मी पटपट सगळं आवरलं आणि गेली होती. तर चला आता तो पसारा सगळाही करूया. आणि कुणाला ना फौजी घेऊन झोपल्यात. फौजी म्हणले मी त्याला झोपवत होतो, तुझी बाकीची कामं आवर. आणि फौजी कुणाल झोपलाय, अर्णवला काहीतरी अभ्यास होता तर अभ्यास करत बसलाय. चला मग आता आपण सगळं आवरूया. आणि इथं बघा कुणाला अभ्या अर्णव अभ्यास करतोय आणि फौजी तिथं झोपल्यात, कुणाल पण झोपलाय त्यांच्यासोबत. आणि हा पसारा बघा इथं. आणि ह्या सगळ्या अशा बॅगा काढल्या, सगळा पसारा. आणि ह्या रूममध्ये पण हा पसारा, एवढा सगळा पसारा आहे. त्याच्यानंतर ती छोटी अलमारी आहे ना मुलांची, ती पण मी काढली होती, कारण मला वाटलं त्याच्यामध्ये मी ओढणी वगैरे ठेवली असेल, त्यामुळे ती पण मी अलमारी काढली. आणि हिथं जी अलमारी आहे ना ह्यातल्या बॅगा पण काढल्या. त्याच्यानंतर तिकडं माझी आणि फौजींची म्हणजे अलमारी आहे, त्यात आमच्या दोघांचे कपडे असतात. तिकडं पण मी शोधलो, खूप असं शोधलं, पण मला काय दुपट्टा म्हणजे ओढणी मिळालीच नाही. माहीत नाही आता कुठे ठेवल्या. चला म्हटलं एक दिवस निवांत आता सगळे गरमीचे ड्रेस काढीन हळूहळू. आणि बरेच दिवस झालं असं चुडीदार वगैरे मी बाहेर कुठं जाताना घातला नव्हता, त्यामुळं व्यवस्थित ठेवलं पण नाही. गावाला गेलते ना तेव्हाच सगळं ठेवलं होतं, आल्यानंतर माहीत नाही कुठं कुठं काय काय ठेवलं. काही हरकत नाही, आता हे सगळं मी पटापटा आवरते. त्याच्यानंतर ती अलमारी बघा, ती अलमारी पण विस्कटलं, तिला पण आवडते कारण ती महत्त्वाची आहे. त्यात मुलांचे वगैरे कपडे, माझे कपडे थोडे मिक्स झाले आहेत, सगळं मी आता क्लीन करणार आहे. आणि हे चला मग आता करूया सुरुवात. आणि पटपट सगळं क्लिनिंग करतो घर. घर तर बघा किती हे झालंय आज, सगळीकडे पसारा. आणि हे जॉकेट्स वगैरे आहेत ना, ते अर्णवनं घातलं होतं, ते कुणालनं घातलं होतं. चला म्हटलं पहिले ही जॉकेट वगैरे पण ठेवतो, कारण ह्यांच्यामुळे तर जास्तच पसारा दिसायला लागलाय मला घरात. आणि आज ना एवढा पसारा बघितला मला माझं डोकं पण दुखायला लागलंय. पण चला पटपट आवरते मी आता.
ना आता थोडीफार घरात क्लिनिंग केली, सगळे झाडू वगैरे मारून घेतला. आता काय फरशी वगैरे पुसली नाही कारण वेळ झालता. सगळीकडे झाडू वगैरे छान असा मारून घेतला. फौजी गेला दुटीला, कुणाला अजून झोपलाय. आणि सगळीकडं चकचकीत एकदम झाडू मारला. आता थोडं छान वाटतंय. आणि कुठंतरी गेलं ना खूप अशी कामं राहतात घरातली आणि आल्यानंतर खूपच त्रास होतो सगळी कामं आवरता आवरता. आणि आज फौजींचा उपवास आहे त्यामुळे लवकर स्वयंपाक पण बनवायला पाहिजे. आता चार वाजले, थोडा वेळ जाऊया. माझ्या फ्रेंड आल्या आहेत खाली, तर त्या हाक मारतायत, थोडा वेळ जाऊन येऊया, बसून येऊया त्यांच्यासोबत. आणि त्याच्यानंतर आल्यावर बाकीची कामं करीन, मुलांना दूध वगैरे देईन आणि त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक बनवीन. चला मग जाऊया आपण. आणि आता इथं मी खाली बसायला आले होते आणि बघा आम्ही तिघी मराठीच आहे, त्यामुळे आमच्या छान गप्पा चालत असतात आणि सगळं दिवसभराच्या एकमेकीच्या गोष्टी सगळ्या शेअर करायला पण छान वाटतं, थोडं म्हणजे छान फील होतं. तर आम्ही जेव्हा काम वगैरे आवरलं ना तिघे एकमेकींना फोन करतो आणि छान इथं आमच्या अंगणामध्ये बसायला येतो. आणि आम्ही दोघी एका ब्लॉक म्हणजे बिल्डिंगमध्ये राहतो आणि एक दुसऱ्या ताई आहे त्या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहतात, जास्त लांब नाही, जवळच आहे. तर असं आम्हाला छान वाटतं बसायला. आणि दिवसभर घरात काही किती पण काम करा, काम काही संपतच नाही. थोडं एकमेकीच्या गोष्टी शेअर केल्या ना तर थोडं छान वाटतं, दिमाग म्हणजे डोक्याला पण छान वाटतं, हलकं वाटतं. आणि कोण आहे ते गावाकडलं कोण आहे, त्यामुळे आम्हीच एकमेकींना साथ देतो, छान आपलं राहतं इथं. आणि आता थोडा वेळ खाली बसून आलो आणि कुणाल वगैरे उठला होता, कुणाला आमच्या आवाजानं खाली पण आला होता खेळण्यासाठी. सगळी थोडा वेळ मुलं खेळली आणि आता सगळी घरला गेली, तर म्हटलं चला आपण पण जाऊया. आता बघा सगळा बेड वगैरे क्लीन करतो. अर्णवचा थोडा अभ्यास झालाय तर मस्त टी व्ही चालले बघायची, छान कार्टून लावले. चला मग आता आपण ती भांडी वगैरे घासल्यात ना, ती सगळी मी पटापटा कपाटाला लावते. आणि त्याच्यानंतर मला मसुरा बनवायचा आहे, त्यासाठी मसाला वगैरे बनवायचा आहे. मी मसाला भाजून ठेवलाय, तो मसाला पण बारीक करते. चला मग. आणि आता इथं मी जी दुपारी जेवलेली भांडी वगैरे होती ती साफ केली होती, ती म्हटलं चला लगेच कपाटात लावून घेऊया. आणि मला आज अख्खा मसुरा बनवायचा होता, त्यासाठी मी मसाला वगैरे भाजून ठेवला होता. तर म्हटलं चला तो पण लगेच बारीक करून ठेवते, कारण लाईटीचा इथं खूप प्रॉब्लेम असल्यामुळं असं मसाला वगैरे काय बनवायचा असला ना ते लवकरच केलेला बरा असतो. आणि ह्याच्यामध्ये मी दोन कांदे, दोन टॅमॅटो, थोडंसं आलं, लसूण आणि हिरवी मिरची असं घातलं होतं. आणि ते थोडंसं हलकंसं कढईमध्ये गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो कच्चा कच्चा वास आहे ना तो निघून जातो, मग छान लागतं, टेस्टी लागते भाजी. थोडंसं तेल टाकून गरम करून घ्यायचं.
आणि मी भांडी मांडतच होती, त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की मसाला पण बारीक करायचा आहे. मग भांडी तिथंच ठेवली आणि लगेच मसाला वगैरे बारीक करून घेतला, कारण लाईटीचं टेन्शन असल्यामुळे या सगळ्या गोष्टी लवकरच करणे गरजेचे आहे. आणि आता इथं मी मसुरा वगैरे पण कुकरला लावला होता, कारण मसुरा मी भिजा भिजत घालायला विसरली होती. तर म्हटलं चला जरा जास्त शिट्ट्या वगैरे देऊन शिजवते. आणि बाकी जास्त इथं भाज्यांना असं काही मिळत नाही, त्यामुळे असं मसुरा ही असंच गोष्टी बनवाव्या लागतात. आणि आता फौजींचा उपवास आहे तर मी लवकर लवकर सगळी कामावरून लवकर स्वयंपाक पण बनवीन, कारण फौजी ड्युटीवरून आले ना मग लगेच त्यांना जेवायला वगैरे देता येईल संध्याकाळी. आता इथं मला मुलांना दूध वगैरे पण द्यायचं होतं. चला मग आता मी सगळी भांडी वगैरे लावतो, मुलांना दूध वगैरे देतो. आणि ना आता संध्याकाळचे पावणे सहा वाजले आणि घरातला आवरायला मला खूपच वेळ गेला, कारण कुठंतरी गेलं ना घरात खूपच कामं पडतात. चला मग आता जरा चहा वगैरे करतो, कारण मला आता झोप पण यायला लागली, कारण दुपारी थोडा आराम नाही केला, असं सकाळपासून चालूच आहे काही ना काहीतरी. तर थोडा चहा वगैरे घेते, मग थोडा मला फ्रेश फील होईल. आणि आज मला स्वय स्वयंपाक पण लवकर बनवायचा आहे, कारण आज फौजींचा उपवास आहे. तर मी आज मसुरा बनवणार आहे, त्यासाठी मी मसुरा वगैरे पण कुकर लावून घेतला आणि त्याचा मसाला वगैरे बघा हा बारीक करून ठेवला आहे. मग अशी भाजून वगैरे घेतला, थोडं थंड झाल्यानंतर बारीक केला. आणि आता मी कणिक वगैरे मळते आणि चहा वगैरे बनवते. तर मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके, बाय. जय महाराष्ट्र.